ह्या तनूला का नाही काय सुद्धा काम नाही आणि मग दहावीला गेले त्या. आ त्या दिवशी पोरीनं वही फाडली तर किती रडा लागल्या. इकडे बघा.
हा,
आणि आता काय करायला
ते झालं की लिहून आता.
झालं का? काय करायला मग चिखलाचं बारका असल्याने
अहो असू द्या हो, एवढंच वर्ष असतं खेळायचं, काय सांगू तुम्हाला.
है ना? परत काय नाही दहावी गुंड नवा एवढंच वर्ष आहे आता इथं.
चिखलाची भांडी.
अं, पुढच्या वर्षी दहावी झालं का गुंडाळते ती गाशा का नाही? नाही का? अहो गुंडाळू की शुभांगीचा गुंडाळा तसं.
नको नको.
इथं सासूबाईनं बघा चालू केलं आपलं काहीतरी चुरमुर चा चान.
चिरमुर आणलं या. काय आत बसून कटाळा आलाय म्हणजे बाहेर बसून खावावं.
हम्म. अं, हे तर आपलं नातीला खेळायला ते माती होय.
हम्म.
चलू द्या, चांगलं असते माती खेळायला लहान मुलं.
खाल्लेली पण चांगली असते की मग.
ए खाल्लेली नसती चांगली.
अहो पण अहो, काळी माती खात नाही ती.
तुम्हाला काय वाटतं का?
अहो काय तुम्ही तुम्ही आई मुंबई मधलं, तुम्हाला काय माहित नाही.
अगं आता पिलं पाणी.
अव माती खाऊन व माती खाऊन माती खाताव का अजून काय खाताव?
अगं काय माझे लय लोक खाते त्या.
काळी माती किती खाते ती.
ती खाणारी खाते ती, मग ती चांगली नसती तरी पण.
हा, हो, त्यांना पि ही तर काय तर कमी असतं त्यांच्यात, कॅल्शियम कमी असतं.
हां
कॅल्शियम म्हणून माती खाते ती माणसं.
हम्म.
मग बारकी लेकरं पण खातच असते ती माती, पण तुम्ही खाऊ नका, खाल्लेली चांगली नसते, खेळलेली चांगली असते.
आम्ही
हम्म.
मी काय खाली खा म्हणत नाही.
नाही खावा खा, नाही खावाच खावाच आता.
नको नकोच.
हा गोळा खा घे, हा हा.
नाही चांगली असते खावा.
मासच मास.
अवघड आहे बाबा तनूचं. काय म्हणतेला आणि काय करतेला त्याचा विचार नाही. होय बघ आता काय बनवलं, लाडू बनवलं काय?
जाऊ द्या. हा
चला मी पण आत्याच्या बाजूला बसून चिरमुरं खाते आपलं.
का व
मग आता तुम्ही चिखलानं हात घाण केले, तुम्हाला नाही भेटत खायला.
जाऊ द्या, चमचा आणा.
तुम्ही मातीच खावा.
खुशा चालतंय मला.
माती खा.
तुम्ही म्हणलाव की माती खायची असते, खावा.
ही लाल माती आहे, काळी माती खाते आपल्यात काळी नाही इकडे पांढरी.
हम्म.
काय अवघड आहे बाबा, खाऊ नाही तसं.
चिकाची भांडे म्हणा आम्ही.
होय चिक्काचे भांडे बनवा तुम्ही.
आता चार ती भांडी करते, मी चिरमुरं चालते तिला.
हम्म तसंच करावं लागते आता. शिवानी तू हात भरू नको, नाही तर तुला चिरमुरं खायला भेटत नाही बघ.
आम्ही परत खाऊ म्हणा.
आम्ही परत खाऊ.
काय करायचं ते करा बाबा, लय राडा करू नका फक्त.
काय नाही, पावसान धुवून जाते म्हणून.
का वा पावसात धुवून जाते <laughs> येतोय थोडा थोडा.
तुम्ही पण इथंच थांबा मग पावसान धुवायला.
हात केला.
औ इथंच बसा पावसान धुवायला.
ओ
मी पण चालू करते आपलं, बसा तसंच. खायचं का?
होय होय.
धरा मग.
<laughs> मी खाऊ आता.
कुठलंच हे
हम्म.
मला ह्याच्यात कांदा टमाटर टाकून आवडतं.
अंदाज टाकून मग जा.
जावा शिजून आणा.
जातीच अन तुम्हाला देत नसते.
बर बर.
मला खोबरं लागतं तळ्याला.
मग
खाऊ वाटतंय टाकली.
काय काय काम असं
अगोदर.
चला मग.
कुठं?
आम्ही खाऊन घेतो, तुम्ही होय काय माती.
हात दाखव.
कसं?
मातीचा.
या मग. मेहंदी काढली मेहंदी लग्नाची.
तुम्ही तुम्ही खेळा, मे मेहंदी चालू बघ, तुम्ही खेळा माती, आम्ही खाऊन घेतो.
कुठे ह्याच्या टाक गं थोडी इथं टाक इथं.
आमचा व्हिडिओ येतो. Tata bye bye, tata bye bye,
ए बारकी इथं
Bye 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 bye.
tata bye bye.
Bye bye bye.
Bye.